हां सर, काय घटना घडली आहे?
आज दिनांक 17/12/2023 रोजी दुपारी 1:30 वाजल्याच्या सुमारास एक डायल 112 याच्यावरती आमचे पोलीस अंमलदार किशोर तराळ नावाचे कर्तव्यावर होते. त्या दरम्यान एक कॉलर किरण लक्ष्मण इंगळे, वय 26 वर्ष, यांनी कॉल केला आणि त्यात त्यांनी सांगितलं की मला जीवे मारण्याचा प्रयत्न केला, त्याच्या हाताला बंदुकीची गोळी लागली आहे, भोसकला आहे आणि तात्काळ ॲम्ब्युलन्स पोलीस मदत पाठवा असं कळविल्यावरून सदरचे जे अंमलदार आहेत त्यांनी मला तात्काळ फोन केला आणि मला फोन केल्यानंतर मी सदरच्या हद्दीतील घटना असल्यामुळे महाजन साहेबांना आणि आमच्या SDPO सरांना पण कॉल केला, अशी अशी घटना घडलेली आहे आणि फायर झालेला आहे असं एक डायल 112वरती कॉल आलेला आहे आणि तात्काळ आम्ही आणि तो कर्मचारी हा स्पॉटवर गेलो. तिथे प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन पाहिला असता तिथे तो कॉलर नव्हता. मग त्या कॉलरचा शोध घेतला, त्याच्या मोबाईलवरती संपर्क केला आणि त्यांनी सांगितलं की मी माळीपुरा येथे आहे आणि तिथं जाऊन त्याला मी विचारपूस केली तर त्याच्या हाताला थोडंसं खरचटलेलं ब्लेडनं त्याने स्वतःवरच वार केला होता. त्याच्या आईचा आणि त्याचा वाद चालू होता आणि त्याने आम्हाला खोटी माहिती दिली. डायल 112 हे शासनाचं धोरण आहे आणि त्याच्याप्रमाणे प्रत्येक जनतेच्या प्रत्येक तळागाळातल्या माणसाने जर डायल 112ला फ्री ऑफ कॉस्ट कॉल केला तर तात्काळ पोलीस मदत मिळते आणि ह्याने कुठलाही गोळीबार झालेला नसताना किंवा त्याला कुठलाही जीव मारण्याचा प्रयत्न झालेला नसताना त्याने आम्हाला खोटी माहिती दिली आणि त्याच्यामुळं आम्ही त्याच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे आणि ह्या गुन्ह्याचा चौकशी जी आहे पुढील कारवाई ही पोलीस हवालदार पोलीस नाईक चेके नावाचे करत आहेत. आता आम्ही त्या आरोपींना ताब्यात घेतलेला आहे, त्याच्यावर पुढील रीतसर कारवाई करत आहोत. तर माझं जनतेला एवढंच आव्हान आहे की डायल 112 ही चांगली सुविधा आहे, शासनाचा उपक्रम आहे आणि ह्या उपक्रमामध्ये तुम्ही पोलिसांची, ॲम्ब्युलन्सची सगळी मदत मागू शकता, परंतु त्याचा दुरुपयोग होणार नाही याची पण आपण खबरदारी घेतली पाहिजे आणि जर दुरुपयोग झाला तर गय केली जाणार नाही, आपल्यावरती गुन्हे दाखल करून कडक कारवाई केली जाईल, तसेच प्रतिबंधक कारवाई केली जाईल. यापुढे अशी घटना घडणार नाही यासाठी प्रत्येकानं कटाक्षाने लक्ष देणं गरजेचं आहे आणि जनतेला माझं आव्हान आहे की आपण याकडे लक्ष देऊन शासनाच्या योजनेचा पूर्णपणे लाभ घ्याल एवढी अपेक्षा आहे.